Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. व्हीएस पँथरच्या वतीने 26 मे रोजी लातूरमध्ये सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा. व्हीएस पँथरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांची पत्रकार परिषदेत माहिती. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनाचे औचित्य साधून व्हीएस पँथरच्या वतीने रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी लातुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे पाचव्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यामध्ये विविध जाती धर्मांच्या 30 जोडप्यांचा विवाह लावण्यात येणार आहे, अशी माहिती व्हीएस पँथरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके यांनी आज 22 मे रोजी सकाळी 11:30 वाजता गांधी चौक येथील रसिका हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. या सामूहिक विवाह सोहळ्यात 3 मुस्लिम, 12 हिंदू आणि 15 बौद्ध धर्मीय जोडप्यांचा समावेश आहे. यामध्ये 2 आंतरजातीय, 1 अंध व 1 विकलांग अशी जोडपी आहेत. या सर्व जोडप्यास पलंग, गादी, संसारोपयोगी भांडी, कपडे, चप्पल, बूट, मणिमंगळसूत्र आदी भेटवस्तू देण्यात येणार आहेत. या जोडप्यांची निःशुल्क नोंदणी करण्यात आलेली आहे. या सोहळ्यास राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार अमित देशमुख, आमदार धीरज देशमुख, आमदार बाबासाहेब पाटील तसेच जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आदी मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती विनोद खटके यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेला व्हीएस पँथरचे प्रदेशाध्यक्ष माजी नगरसेवक सचिन मस्के, संपर्क प्रमुख आनंद जाधव, जिल्हाध्यक्ष शरद किनीकर, विशाल गायकवाड, ॲडव्होकेट किरण पायाळ, रवी कुरील, असद शेख, गोविंद कांबळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत व्हीएस पँथरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके. त्यांनी सदरच्या सामूहिक विवाह सोहळ्याची काय माहिती दिली ते आपण पाहूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक 26 मे रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं व्हीएस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. सध्या विवाह सोहळ्याची प्रामुख्यानं खूप गरज आहे. या विवाह सोहळ्यामध्ये 30 जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्या 30 जोडप्यामध्ये 3 मुस्लिम धर्मीय आहेत, 12 हिंदू धर्मीय आहेत आणि 15 बौद्ध आहेत. अशा 30 जोडप्यांचा या सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह होणार आहे. तरी या विवाह सोहळ्यास समस्त लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना, सर्व क्षेत्रातील महाव्यक्तींना मी असं आवाहन करू इच्छितो की या विवाह सोहळ्यास येऊन या विवाह सोहळ्याची शोभा वाढवावी व नवदाम्पत्याला शुभेच्छा देऊन शुभ आशीर्वाद देण्यात यावे.